राजकीय पक्षांच्या बैठक सत्रांना सुरुवात झाली आहे. Amravati मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये भाजपची पश्चिम विदर्भासाठीची आढावा बैठक आज होतीये. तर Mumbai Maharashtra प्रभारी रमेश चेन्नीथलांच्या उपस्थितीमध्ये Congress ची Mumbai मध्ये बैठक पार पडेल. दरम्यान मनसे अध्यक्ष Raj thackeray शिवतीर्थावर मनसे पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेणार आहेत. Amravati मध्ये आज भाजपची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये बैठक होणार असून या बैठकीमध्ये पश्चिम विदर्भाचा आढावा घेतला जाईल. ही बैठक Amravati शहरामधल्या राम मेघे या महाविद्यालयामध्ये होणार असून यावेळी Amravati चे पालकमंत्री Chandrashekhar bawankule, मंत्री आकाश पुंडकर, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि अनेक महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित राहतील. स्थानिक स्वराज्य संस्था आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपनं जोरदार तयारी सुरू केली आहे. युती नको ही भाजप कार्यकर्त्यांची इच्छा मुख्यमंत्री फडणवीस पूर्ण करतील का याकडे आता सगळ्यांचंच लक्ष आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी Congress च्याही मॅरेथॉन बैठका सुरू झाल्यात. Maharashtra प्रभारी Ramesh chennithala यांच्या उपस्थितीमध्ये आजही बैठकांचं आयोजन करण्यात आलंय. एमसीएला सकाळी दहा वाजता Mumbai Congress ची बैठक होईल, तर दुपारी तीन वाजता टिळक भवनामध्ये Maharashtra प्रदेश Congress ची बैठक आहे. या दोन्ही बैठकांमध्ये महानगरपालिका निवडणूक स्वबळावर की आघाडीमध्ये लढण्यासंदर्भात चाचपणी केली जाईल. याचबरोबर मनसेच्या मवियामधल्या सहभागाबाबतही चर्चा होण्याची शक्यता आहे. या बैठकांना राज्यभरातील Congress चे सर्व नेते उपस्थित राहतील. एकीकडे स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी रणनीती आखायला सुरुवात केली असताना दुसरीकडे मनसे स्वबळावर निवडणूक लढवणार की Uddhav ठाकरेंसोबत युती करणार हा प्रश्न अजूनही जनतेला भेडसावतोय. मनसे अध्यक्ष Raj ठाकरेंनी आज सकाळी अकरा वाजता शिवतीर्थ निवासस्थानी पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. या बैठकीला पक्षाचे सगळे नेते आणि प्रवक्त्यांना उपस्थित राहण्याचे आदेश आहेत. ठाकरे बंधूंच्या भेटीचे सिलसिले सुरू असताना प्रवक्त्यांनी नेमकी काय भूमिका मांडावी, पक्षानं स्वबळावर लढावं की ठाकरेंसोबत युती करावी याबाबत या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. शिंदेंनी सर्व जिल्हा प्रमुखांना Mumbai न Mumbai मध्ये न येण्याबाबत सज्जड दम दिलाय. जिल्हा प्रमुखांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यामध्ये कामाकडे लक्ष द्यावे, रिक्त पदनियुक्ती करून पक्षाची बांधणी करावी, विनाकारण Mumbai मध्ये येऊ नये, तसंच अकार्यक्षम जिल्हा प्रमुखांना लवकरच डच्चूही दिला जाणार असल्याची माहिती कळतेय. याशिवाय शिवसेनेकडूनही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्वतंत्र लढण्याबाबत चाचपणी सुरू असल्याचं कळतंय.